मध्ये अहवाल पाहिजे आणि झालेल्या कामाची पूर्ण आम्हाला चौकशी करायची.
आपण काम सगळे 100% समावेश करू ना.
आपण काम काम किती पूर्ण झालंय तुम्हाला माहिती आहे.
काय मागणी आहे? कशासाठी बसला उपोषणाला?
जे अशोका कंपनी आहे प्रायव्हेट लिमिटेड, ती MSCBची कामं घेते. मग आपल्या धाराशिव जिल्ह्यातली कामं पूर्ण ती कामं जी करते धाराशिव जिल्ह्यात त्यांना कमीत कमी 65 कोटीची का 65 कोटीची कामं भेटले. मग जी काम केलंय त्यांनी आमच्या वाघोली सबस्टेशनपासून ते एडसी सबस्टेशन, एडसी गावापर्यंत हे काम त्यांचं निकृष्ट दर्जाचं आहे, म्हणजे बोगस आहे. म्हणजे त्यांनी जे 1.5 फूट कॉन्क्रीट असतं, म्हणजे त्याचं 6 फुटाचं 1.5 मीटरचं ते नाही करता 1 फुटाचं केलंय फक्त, ते आमच्या समोरच आहे, ते दिसतंय.
1.5 मीटर, 1.5 मीटरचं काम आहे. हे त्याचा फोटो.
आणि स्वतः आणि मी माझं म्हणणं एवढंच आहे की तो रस्ता जे आहे हम रस्ता वाहतोय आणि शिंगोली, वाघोली, सातेफळ, हळदगाव ही लेकरं शाळेला येतात तिथं आणि रोडच्या कडेला फक्त तारावर पोल असे तरंगत आहेत. तर ते पोल जर खाली पडला, त्या तारामुळे आज उभा आहे आणि जर तो पोल खाली पडला तर जीवितहानी किती होणार आहे, जीवितहानी होईल.
हॅलो,
ह्यासाठी मी ह्यांना आज 15 दिवस झालं निवेदन देऊन त्यांनी कुठलीच कारवाई केली नाही किंवा ठेकेदाराला बोलवून घेऊन त्यांनी पाहणी केली नाही.
हा तुम्ही जावा तिथं, कार्यालयात कुणीच नाही म्हणून व्हिडिओ शूटिंग घ्यायची.
ज्यावेळेस मी आज इथं बसले त्यावेळेस ह्यांची लोक तिकडे चाललेत बघायला, पाहणी करायला चालले. मग ह्यांनी 15 दिवस केलं काय, ही मिली बघत आहे यांची. तर मला आज ही शासनाची लोक माझ्यापर्यंत आलेत तर ह्याच्यात मी समाधानी नाही. त्यांनी मला ठेकेदाराचं लायसन जे कोण असेल त्याने काम केलंय त्याचं ब्लॅक लिस्टला लायसन टाकलं पाहिजे आणि त्याची कामाची चौकशी त्याची करून त्याचं जर काम बोगस असेल तर ते काम त्याच्याकडून काढून घेण्यात यावं आणि दुसऱ्याला काम द्यावं शासनाचे.
शासनाचा जे अधिकारी निरीक्षण करतो ना त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे,
आणि जे काय आणि जी कोण शासनाचा माणूस ते काम करत असताना नेमलेला आहे त्याच्यावर कारवाई करण्यात यावी.
निलंबनाची कारवाई.
बस.